पण तुमचा विचार होतोय, पण आम्हाला घोडा लावताय सगळी.
काय ते
चाळीसच्या मुळे खंडोबाचा फोटो आताच भांडा नाही, तू देऊ नको ना.
पडलाय बाजार. नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा Jod dhanda या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, शेळी पालनातील महत्त्वाचा भाग म्हणजे खरेदी विक्री. शेळ्यांची खरेदी विक्री कशा पद्धतीने केली जाते, व्यापारी लोक किती असतात, शेतकरी वर्ग किती असतो, या सगळ्या गोष्टी आपण आज आपल्या बाजारातनं पाहणार आहोत. तर सातारमधील नजीकचा बाजार म्हणजे कोरेगाव शेती उत्पन्न समिती बाजार. तर मित्रांनो, आजच्या बाजारमध्ये आपण शेळ्यांची खरेदी आणि विक्री पाहणार आहोत. तर या माझ्यासोबत चला.
संभाजी रामू ठोंबरे.
इकडे सांगा कॅमेऱ्यामध्ये,
हो, संभाजी रामू ठोंबरे, सातारा रोड बाडली.
कुठल्या गावचा आहे तू? बरं बरं, काही काय आणलंय?
कोकरं आणलंय आपलं यात.
एकच आणलंय का?
हो, आता बाकी इकली.
काय काय सांगितलंय?
आता ही मालाचंच मोल होणार का काय? फुकाट देऊन चिखला पाण्यात आम्ही राहतो.
माल माल दाखवा.
हे काय माल आहे बघा.
सोडा की ही इकडे उजेडात सोडाल का नाही?
हा, काय सांगितलंय?
सहा हजार रुपये सांगितले.
मग कसं मागते ती?
पाचच्या मोहरच आहे ना ती, चिखलात मरतोय आम्ही. तुमची मजा, कापलं की नीट झालं तुमचं, पण आमचं काय आहे? वाजी हिसाबानं पाहिजे, निदान पाचचं साडेपाच तरी देऊन. पण तुमचा विचार होतोय, पण आम्हाला घोडा लावताय सगळी.
काय अपेक्षा आहे तुमची?
सहा हजाराच्या खाली द्यायचंच नाही, नाही तर माघारी न्यायचं नाही द्यायचं.
सहा हजाराच्या खाली द्यायची नाही.
आजचे दिवस खायचं नाही, अन्न पाणी गप झोपायचं.
हा,
काय त्याला करायचं?
सहा हजार,
तीन हजार साडेतीन हजारात लाव लाव साडेतीन
सहा हजाराचं न्या, साडेपाच न्या,
चार हजाराचा लाव, चार हजाराचा काय होईल ते होईल.
मित्रांनो, सौदा होतोय बघा काय होतोय. हा,
सव्वा पाच न्या,
चार हजार रुपयाचा कमी नाही मागितलं, कमी मागितलं.
साडेपाच हजार म्हणतात, चार हजार म्हणतात, बघू.
चार हजार रुपये, चार हजार रुपये रोखचोख पैसे, उधार नाही.
सव्वा पाच न्या, सव्वा पाच.
अरे मग तुला द्यायचंच नाही.
हा, द्यायला काय झालं?
तू तू देणार असतं तर मग बोललाच नसता असं. दे चार हजार रुपयाचं.
सव्वा पाच न्या, सव्वा पाच,
आहे का तिथं ठेका चालले त्याचा.
शेवट मित्रांनो सव्वा पाच हजार रुपये म्हणतात आणि ती काय चार साडेचार हजाराच्या वर काय जात नाही. सौदा होईल असं नाही वाटत, तर बघू शेवट कितीपर्यंत द्यायचे.
पावणे पाच पातूर.
पावणे पाच होत. शेवट मित्रांनो पावणे पाच हजार म्हणतात, बघू.
मारुती ओळखून दे.
कुठल्या भागातला आहे तुम्ही?
धामणेर.
शिर्डी आणि खाली करड आहे ती का?
हा आहे ती की दोन करडन एक शिळी आहे.
करड काय आहे ती? पाटे दोन्ही पाटे आहेत.
पाटी पाटी दोन आहे त्या. हो, दोन्ही पाटी.
शिर्डी लय मोठवाडा आहे. काय सांगितलं शिर्डीचं?
हा, मोठवाडा. तिचं सडीचं दहा हजार सांगितलं.
आणि करडाचं सेपरेट.
हा, करडाचं नऊ हजार.
करड लावून द्यायची जी शिर्डी शिर्डी सोबत का शिर्डी सोबत करड लावून इकायची ती का म, सुट्टी इकायची?
हा, सुट्टी म्हटलं तरी इकायची.
बर, शेवट काय सांगताय दोन्हीचं?
शेवट हा सव्वा आठ हजार रुपये करडांचं आणि शिळीचं नऊ हजार रुपये.
मित्रांनो, शिळीची किंमत ही योग्यच आहे असं मला वाटतंय, कारण की शिळी लय अं, मोठ्या हाडाची आहे आणि मोठवाड शिर्डी आहे.
आणि तीन पिल्लाची अवलाद आहे. बोकडा बी कापलंय घरी.
बाबांचं म्हणणं आहे की तीन पिल्लं झालेली, बोकाड घरी कापले आणि दोन पाटी लावून शिळी इकायला आणली आहे. तर मित्रांनो, बऱ्यापैकी चांगल्या पद्धती शिळी आहे, तुम्ही बघू शकता. नक्कीच मित्रांनो, घेण्यासारखा बाजार आहे कोरेगावचा. तुम्ही नक्कीच कोरेगावच्या बाजाराला व्हिजिट करा. कुठल्या जातीची आहे ती पाटी?
काय मग आपण विकत घेतले.
शिरोई आहे ती. मित्रांनो, शिरोई जातीच्या पाटी आहेत, चांगल्या पाटी आहेत. काय सांगितले ती किंमत काय सांगितली?
याशीन पंचवीस.
मित्रांनो, अशा जातीचा बी माल तुम्हाला कोरेगावच्या बाजारमध्ये बघायला भेटेल. पंचवीस हजार रुपये सांगितलेत मालकाने. मित्रांनो, पाटी एक नंबर आहेत.
करते.
काय सांगितलं मामा तुम्ही?
मी सांगितलं तेरा हजार.
आणि तुम्ही
सहा हजार. येणार का युट्यूबला?
लय युट्यूबला येणार.
येणार कधी?
तेरा आणि सहा हजार लय राव फरक पडतोय, मग निम्याला निम्मा फरक आहे.
हा, ए गणेश,
निम्म्याला निम्मा फरक आहे.
अहो ह्याचं मटण कसं अडीचशे रुपये तीनशे रुपये किलो आहे.
हो, चिटकून बोला की.
कोणाला चिटका?
नीट द्यावं पैसे, तसं देऊ नका.
आज पाहुणे लांगड्याची मागतोय गुले धरी मुलं आपला बाकरा लेतेच नाही उलट. मग तो येतीची
शिर्डी दाखवा बरं.
शिर्डी दाखवा त्यांना, शिर्डी दाखवा.
बोल की ये बोले किती बोले उशी
साडे नऊला.
काय केवढे घेतली? बोल की, आज बोल की केवढे की. होय.
काय आणलंय गायला?
शेरडे आणलेत.
नाव सांगा.
यासीन कलाल, साताऱ्यातले.
कुठल्या भागातला आहे? बर बर. काय सांगितलं शहराचं?
शेरडांचं आठ आठ हजार रुपये.
आठ आठ हजार.
हो.
गाभणे आहेत का सडे ती?
नाही, गाभणी नाही, सडेत.
मग साडे शहराचा आठ आठ हजार कशामुळं? का शर्ट मोठी येते?
सांगायचं सांगायचं कमी जास्त करून द्यायचं.
बर बर. मग मागितलं का नाही आतापर्यंत?
मागितले की बारा पंधरापर्यंत मागतात.
कितीपर्यंत मागते ती? बारा पंधरापर्यंत मागते ती.
हो
म्हणजे सहा सहा हजारांनी, साडेसहा हजारांनी, सात हजारांनी मागते.
हो,
मग आठ आठ हजार सांगितलं म्हणल्यावर काय हजार पाचशेसाठी.
द्यायचं आपलं कमी जास्त करून.
बर बर. म्हणजे अजून जरा अपेक्षा जरा एखादा आला चांगला तर देऊन टाकायचं.
हो हो,
बर बर. बाजार कसा आहे आज?
एक नंबर आहे बाजार.
एक नंबर आहे. शेळ्या घेणाऱ्यांसाठी बाजार चांगला आहे का?
शेळ्या घेणाऱ्यासाठी चांगला आहे, करडं घेण्या सगळ्यांचं सगळं सगळ्यांचं पो पोट भागतं याच्यावर या बाजारात.
साताऱ्यातला सगळ्यात मोठा बाजार कुठला?
साताऱ्यातलं लोणंद.
लोणंदचा.
हो.
मित्रांनो, शेळ्या घेणाऱ्यांसाठी बाजार कोरेगावचा नक्की चांगला आहे. तर ज्यांना शेळ्या घ्यायच्या असतील त्यांनी या. शनिवारचा बाजार असतो, आठवडी बाजार आहे. तुम्ही या, बघा आणि पाहिजे असा माल तुम्हाला इथं मिळेल. गाभण शेळ्या मिळतील, साड्या मिळतील.
यो यो सगळ्यात मोठा खरीददार आहे बघा आमचा भाऊ.
कोण तू का? नाव काय?
इम्रान.
किती जनावर खरेदी करता दर बाजारात तुम्ही?
दर बाजारी चाळीस तीस चाळीस तीस.
विक्री बाजारातच करता का कशी करता?
नाही, आपले दोन दुकान आहेत मटणाचे आणि घेऊन पण विकतो, विक्री पण करतो इकडं.
हां हां. मग शेळ्यांची खरेदी विक्री करता का नाही तुम्ही?
करतो की.
मग समजा एखाद्या जर बाबा आपल्या सबस्क्रायबरला किंवा आपल्या व्ह्युअर्समध्ये कोणाला जर शेळी पालन करायचं असलं आणि त्याला जर बाजारातल्या मग आपल्या मुक्त फिरणाऱ्या अशा शेळ्या खरेदी करायच्या असल्या तर त्यांना करून देणार का तुम्ही?
तर मी साथ देऊ की त्याला.
हा, नंबर सांगा, Mobile number.
अ- अवश्य अवश्य. Eight six zero zero three four seven triple one.
हां हां. बरं, बाजारातल्या शेळ्या आपण नगावर विकता का किलोवर विकता?
नगावर विकतो.
नगावर का? तरी चांगल्यातली चांगली शेळी तर काय नगाने किंमत जाते?
चांगली चांगली पंधरा हजार, दहा हजार.
पंधरा हजार रुपयांनी दोन कार्ड तीन कार्डाची शिर्डी.
हो.
बरं बरं. मित्रांनो, जर शेळ्या घ्यायच्या असतील तर नक्कीच यांना संपर्क साधा.
प्रकाश खताळ, नांदगिरी.
कुठल्या भागातला तुम्ही? बरं बरं. काय शिळी आणली का? किती आता शिर्डी?
शेळी चार दुपतीची,
गाबणी आहे का सडी आहे आता?
गाभण आहे, दोन महिन्याची.
किती महिन्याची गाबणी? काय सांगितले ती शिर्डी?
किंमत सांगितली दहा हजार रुपये,
दहा हजार. कितीपर्यंत मागितली आहे?
मागितली आठ पोतर,
आठ पत्र. शेवट कितीला सोडायची?
शेवट सोडा साडेआठला.
तुमची घरची आहे तिची शेरड का किती शेरड आहेत?
घरचे घरचे शेरडा आहे ती तीस पस्तीस आहे ती.
मग एकची काय आणली आहे?
एकच आणली, ही आणली आपली.
बरोबर. सगळे अशाच पद्धतीची शेरड आहेत का गावरांमधली?
हो
जर कोणाला जर डायरेक्ट लॉटमध्ये घ्यायची असले तर देणार का तुम्ही?
ना, आता सध्याला नाही का निक नाही
आता सध्या विक्री नाही तुमच्याकडे. बरं बरं. तुम्ही काय असा व्यापार बिपार करत नाही?
नाही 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 आपल्या घरी
आपलं घरगुती तुमचं शेळीपालन आहे का बंदिस्त का आपलं मुक्त करताय?
नाही, फिरते मग फिरते असते ती.
मुक्त आहे का? मित्रांनो, दहा हजार रुपये शेळीची किंमत सांगितलेली आहे. आणि कितीपर्यंत मागतात?
मागते सात आठ पोतर मागते ती जास्त.
सात आठ हजारपर्यंत मागतात. शेळी मित्रांनो चांगले.
शिर्डी गाभण आहे हा? दोन महिन्याची गाभण आहे शिर्डी मित्रांनो, चांगली शिर्डी आहे. बाबा नाव सांगा, नाव नाव काय,
हिरामन जाधव,
कुठल्या भागातला आहे तुम्ही?
तांदवाडी.
शिर्डी किती वर्षाची आहे?
शिर्डी आहे की आठ नऊ वर्षाची.
गाभण आहे का सडी आहे?
सडे.
काय सांगितलं शिर्डीचं?
शेळी सांगितलं नऊ हजार.
नऊ हजार. मागितली का नाही आतापर्यंत?
मागितली सहा हजार रुपये.
सहा हजार रुपयाने मागतात शिर्डी मित्रांनो. शिर्डी बघा, शिर्डी झालेली आहे का काय?
झालेले.
मग नऊ हजार रुपये बाबा लय सांगताय,
नाही सांगितलं. शेळी मोठी आहे ना.
शिर्डी मोठी आहे म्हणून सांगताय. बर बर,
सात सात हजारांनी आणि ही तीन हजार.
सात सात हजारांनी. करड मित्रांनो चांगली आहे ती, करड दाखव. बोकड जायची का सगळी?
सगळी बोकडं आहेत. ही एक पाट आहे.
कुठल्या भागात नेणार आहे आता?
कालगाव.
कालगाव. कुठल्या भागातले व्यापारी तुम्ही?
कराड.
कराडचं का? बरं, कंटिन्यू असता का कोरेगावच्या बाजारला?
हा, कंटिन्यू असतो.
कुठलं कुठला बाजार करता तुम्ही?
कोरेगाव, म्हसवड.
बरं, आता काय सकाळी किती वाजता आला? अजून काही विक्री खरेदी झाली का नाही?
खरेदी झाली की.
किती माल खरेदी झाला?
वीस पंचवीस.
बाजार कसा आहे आज? चांगला आहे का?
बाजार लय चांगला आहे, लय चांगला आहे.
व्यापाऱ्यांसाठी चांगला का सगळ्यासाठी चांगला आहे? शेतकऱ्यासाठी बी चांगला?
शेतकऱ्यांसाठी चांगला आहे,
बर बर, म्हणजे दर चांगला मिळतो या.
दर चांगला मिळतो.
हे काय आणलंय?
ही शेळी आणली विकायला.
शिळी आहे काय? शिळी दाखव. किती येताचे? किती येताचे?
दोन येताची सडी आहे.
गाभण आहे का सडे? काय सांगितलं तिथं?
ह्याचं साडेसहा सांगितलं,
साडेसहा. आतापर्यंत कितीपर्यंत मागितली किंवा काय नाही?
पाचपर्यंत मागितले.
पाच पर्यंत मागितली. या बी बाकीच्या शेळ्या आहेत का?
हो, दोन शेळ्या आहेत, तीन शेळ्या आणली.
किती आहेत एकूण शेळ्या आणल्यात? तिन्ही शेळ्यांचं काय सांगितलं?
तिन्ही शेळ्या नाही, दोन सुट्टी वेगळी सांगितली.
होय, सडे आहेत का?
साड्या आहे ती.
त्यांचं कसं सांगितलं पैसे?
त्यांचे नऊ हजार रुपये सांगितले जोडीच जोडीचं.
नऊ हजार रुपये. मित्रांनो बऱ्यापैकी दर आहे, आपण येऊ शकता बाजारमध्ये घेऊ शकता. इकडे बघू आपण जरा लाईव्ह सौदा चालू आहे. काय सांगितलं बकऱ्याचं?
ह्यानं साडेनऊ सांगितले, साडेसातला मागितले.
साडेसातला मागितलंय.
हां, साडेनऊ सांगतोय.
किती वर्षाचा आहे?
ही वर्षाची वर आहे.
वर्षाच्या वर आहे.
दात लावलाय का?
लावलाय. हे कसं आहे, नाक आहे बाजाराशी.
बरं, मला आठला दे बाबा, चल.
गप झाला, मेरे को चचावू नको गडबड में.
आहे का?
किती सांगितलं तुम्ही?
साडे नऊ.
आणि तुम्ही किती म्हणताय?
मी आठला मागितली.
मग जवळ आलाय सौदा राव, हजार दीड हजारासाठी कशालाही करताय?
बोलायला पाहिजे ना शेटनं.
शेठ बोला.
आठला मागितली का? झाली का आठ? आपलं खाला झाला.
आठच्या वर नाही काय?
तुम्हीच करा व्यापार.
होय.
काय झालं?
द्या म्हणावं त्याला आठ.
हे अध्यक्ष आहे, हे आमचे अध्यक्ष.
साडेनऊ हजार रुपयाला सांगितलंय बकरा यांनी आणि ही आठला मागते ती.
बर.
आता म्हणलं दीड हजार रुपयासाठी कुठेतरी सौदा राहिलाय, तर मागं पुढं करा काहीतरी.
आपण ह्याला बी खर्च आहे, ह्याला पुढे पाठवायला आज डिझेल का वाढले, ह्याला खर्च आहे ना.
तेवढा आहे, तेवढा आहे. हा
फलटण फलटण
हा, ह्याला खर्च, ह्याला बँगलोरला पाठवायचं मला पैसे लागतात, खर्च आहे ना.
बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही?
हो
हा.
नाही पण बकरा चांगला आहे,
बकरा आहे ना कोले.
बकरा एक नंबर आहे. किती बर काय काय आणलंय गायला?
दशरथ गिरी. काय अं, चार शेळ्या पाच शेळ्या आणलेत की.
बर किती सांगितलं पाच शाळेत?
पाच शेळ्यात पंचवीस हजार सांगितलं.
बर बर मग काय आतापर्यंत मागणी बिगणी झाली का नाही? किती कितीपर्यंत मागते ती?
मागणी मस्त सगळ्यांनी मागितली की. काय मागतेत की वीस हजार, बावीस हजार, पंचवीस हजार.
बर म्हणजे कमी मागते ती.
हा, कमी मागते.
काय अपेक्षा आहे तुमची?
नाही म्हटलं पाच पाच हजार तर गेले पाहिजे ना. पंचवीस हजार तर आलं पाहिजे. पाच शेळ्यात पंचवीस हजार नको का?
पाच शाळेचं पंचवीस हजार आलं पाहिजे.
हा, कापले तरी ते भरतील तेवढ्या का होणार का नाही पैसे अजून?
माग मागतात किती? वीस बावीस पर्यंत.
हा, वीस बावीस पर्यंत मागतेत.
मग तीन चार हजारासाठी सौदा राहतोय बनायचं.
हा, मग तीन चार हजारसाठी सौदा राहतोय, पण पैसे आले तरच देणार, नाही तर देणार नाही.
बरोबर आहे की आता शेवटी माल तुमचा आहे म्हणल्यावर, आणि बाजार भरपूर वेळ आहे अजून.
हा हा, बरोबर ना. बाजार आता थांबणार आहे. हा हो, ते तीन हजार आता खाणार आहे ना घालायचं.
हा
हा, हे नाही काय आ उलट जाहिरात करते ते ते तुमच्या आमच्या सारख्याला चांगलं आहे.
तीन हजार माग पुढे सरकायचं. तीन हजार चॅनल वाल्यांनी घालायचा
असं आहे का नाही? चॅनलवर तुमची आमची जाहिरात करतात, बाकी काय?
नाही
बाकी विकणार त्यांना फुकटच पाहिजे सगळं. द्या दोन हजार आणि द्या अडीच हजाराला. कुठलं याचे का शेळीचं मटण आहे म्हणून दोनशे रुपये किलोने विकतात का? हा, सहाशे साठच्यात विकतात का?
बरोबर आहे तुमचं.
शेळीचं असू दे, पाठाचं असू दे, बोकडाचं असू दे, दोन हजारला द्या ना अडीच हजारला.
नाही शेळ्या पण जरा बरे आहेत या.
मग का वाईट वाईट किंमत सांगितली का?
नाही सांगितले जवळपास बावीस ला मागितल्यात म्हणल्यावरती होईल काय ना काय येतील अजून.
हा, मग काय नाही, घरी घेऊन जाईन, नाही ऐकल्या तर घरी घेऊन जाईन.
का बारा करडायचे
किती करडाय ते बाबा? बारा करडाचं काय सांगितले ते?
पन्नास हजार सांगितलं ते.
मग काय आतापर्यंत मागितली का नाही? गिरायक बिरायक आले का नाही?
हा, आली ती की मागितली
मागितली मागितली छत्तीस हजाराची
मागितली का?
मागते.
मागितली.
हां
किती हजाराची मागितली?
छत्तीस हजाराची छत्तीस हजाराची मागितली.
छत्तीस. बर बर बर
आपलं तरी पेपरात नाव कवा आहे?
हो, नाही, लय
छत्तीस आणि पन्नास लय फरक आहे.
हो, मग ती जागा सोडणार, आम्ही बी जागा सोडणार.
बरं काय. हां
होय काहीतरी बघा इकडे तिकडे करा, यावर झाला पाहिजे.
ना
काय म्हणता तुम्ही?
बोलती का बोला म्हणलं चाळीसला काहीतरी मुडं करा म्हणलं त्याला.
चाळीस ला.
हा, काहीतरी मुडं करा म्हणलं चाळीस.
बर बारा कार्डात किती बोकडा आहे ती?
हां
पाटी कसं मिक्स आहे ती का?
हा, मिक्स मिक्स आहे, मिक्स आहे.
मिक्स मिक्स लहान मोठी सगळे.
लहान मोठी आहे ती का?
हा, लहान काय करायचं चाळीस मुळे?
पंचेचाळीस हजार कर.
होईल काय होता होता चाळीसच्या मुळे खंडोबाचा पटू आताच भांडा नाही, तू देऊ नको ना.
पंचेचाळीस म्हणतात.
हे ड्रायव्हरला काय सांगितलं त्यांच्या दोन मिनिट ड्रायव्हरला काय सांगितलं त्यांना ओळख येरल ती मारल नाही गहू नाही का नाही करून बरं काय करतोय नोट तू नाही ना काय नाही, एक तू देत नाही मी घेत नाही, हे आपल्या पेपरात नाव छापायचं चाटमध्ये.
नाही होत, मी सांगितलं पंचेचाळीस. हां पण
पन्नास हजार म्हणते ती शेवट बघा,
हा
हां हां
माग पुढं काहीतरी करा.
दर पैसे दर पैसे काय होईल पेपरात नाव होईल त्याच्या आईचं.
केलं नाही ना, नाही ना,
ए गाली देऊ नको. धरा दर पैसे आता, अरे पैसे धर, अरे पैसे धर.
नाही ना. पैसे धरून काय करायचं? हं, किती कसा
धरा. नाही नाही सदोतीस
मित्रांनो तुम्हाला लाईव्ह सौदा दाखवतोय, तर बघा कशा पद्धतीने होतोय.
पंचेचाळीस हजार आहेत का?
हे बघ सदोतीस दिले मेहरबान, सदोतीस जोड सदोतीस करणे की पंधरा नाही
हां नाही ना, नाही बाबा,
बारा
बारा पिल्ले लहान मोठी लहान मोठी चटणी नको मी व्यापार कर.
पंचेचाळीस हजार
सदोतीस दिले, सदोतीस हजारचे सदोतीस दिले,
काय करायचं?
ते किती म्हणले?
ती पंचेचाळीस म्हणतात. मला चाळीसच्या आत व्यापार काय करायचं करा मेहरबान.
काय म्हणणं आहे? ती पंच ही पंचेचाळीस म्हणतात की चाळीस पर्यंत म्हणतात?
हां
बर करा इकडे तिकडे चला, घ्या पैसे, जरा जरा पैसे मी सांगतो जरा.
काय करायचं? धरा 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 धरा. हे का अडतीस दिले बघा.
किती? कस नाही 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 नाही. पंचेचाळीस पंचेचाळीस असं भाडं आम्ही मत दिले.
हा ती बी भाडं करून घ्या.
हो नाही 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 नाही
धरा धरा पेपरात नाव घ्या आमचं. किती झाले पैसे? अरे किती दिले मी पैसे?
किती
हो करा चाळीस हजार बरोबर ठोक.
नाही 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 नको नको नको.
नाही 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 नको नको नको.
हे बघ इथंच गाडीला काय म्हणले?
पंचेचाळीस पंचेचाळीस नाही नाही पंचेचाळीस पंच पंचेचाळीस हजार त्यांनी.
अडतीस हजारचे बोलले तुम्ही सगळे त्यांच्याकडनं बोलता, माझ्याकडे कोण बोलतोय? अडतीस हजारची
मित्रांनो बाबा चाळीस पंचेचाळीस हजार म्हणतात आणि
मी अडतीस हजारची मागितली, अडतीस हजाराची.
नाव काय तुमचं?
पालकर, तन्वीर मोहम्मद पालकर, सातारा.
कुठल्या भागात? साताराला.
हा
मित्रांनो ही अडतीस हजार म्हणतात आणि पंचेचाळीस म्हणतात. सौदा काय तुटल असं वाटत नाही.
हा
बघू काय होत आहे अजून पुढे.
नाही नाही सौदा होणार, सौदा होणार, चाळीसचा फायनल करून टाकू.
काय मोठं करताय चाळीसला?
जाऊ जाऊ होणार.
नाही ना चाळीस नाही, मला मला पण मला बी गाडी करते.
नाही नाही करा करा चाळीसचा फायनल करा.
नाही नाही नाही
हे का जरा नोट मेहरबान बर करा. ए ए दीड हजार कमी करा, दीड हजार दीड हजार कमी करा, दीड हजार कमी करा.
नाही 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 ऐक. हां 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 हां
नको नको. हा
हजार मुड आहे घडीला चाळीस ला करता का मोड चाळीस ला?
अरे आम्हाला पोट नाही का? मी चालत जाणार का रे? मी बी शेती पावतो करतो.
नाही नाही
दिले नोट दिली, नोट दिली.
नाही नोट देऊन काय करायचे? नाही ए
हजार कमी बोल, सगळे त्यांच्याकडेच बोलत आहे.
ठोसा मार, ए ठोसा मारू नको.
ती जर गाऊन येऊ का की हाडायचं विचारू? तसं नाही दांडगाव कोण नाही.
पंचेचाळीस आहे का?
देताय का हजारच कमी?
पंचेचाळीस पंचेचाळीस आहे का? नाही तर
कुठं व्हायचं जाऊ आणि इकडं एवढी माणसं विचार थांबली म्हणजे एवढी होय.
हा हो आम्ही पाहिजे आहे ना.
तुम्ही विचार नाही देताय
हा
मित्रांनो बाबांनी पंचेचाळीस वरच अडून बसलेले आहेत, त्यामुळे काय सौदा होईल असं वाटत नाही.
एकोणचाळीस हजारची. मी एकोणचाळीस केलं का नाही?
हो बरोबर.
एकोणचाळीस हजार केल्यात. आणि या गडीला या गडीला नाही चाळीस चाळीसच्या आतलं काय होईल बोल
आणि पंचेचाळीस वर थांबले ती. पण मित्रांनो करड पण चांगली आहेत तशी.
नाही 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 नाही
ड्रायव्हर. काय काय निलाव पद्धत झाली.
पंधरा नाही बारा आहे ती.
हम्म, हम्म.
लहान मोठी सगळं गणकाटा बी घ्यायची आणि मोठी बी घ्यायची त्या
हा,
सगळं सगळं सगळं. हा करताय का?
सगळे सगळे सगळे.
हे बघ, ही चार माणसात पेपरात नाव हे जा तुझं माझं हजारच कमी फक्त. हे रंग नाही रंगाने मग मागणार, हे मागणार दहा जण घेणार आहे काय? जोक जोडतो तुम्हाला. जाऊ का जाऊ का सगळेजण? हा द्या आता कोणा द्या जोक
नाही
हजारच कमी,
नाही कसं?
हजार हजार कमी, हजारच कमी केलं.
हा, नाही ना.
दुसरं काय
ए बे बेचाळीस हजार कर. नाही,
काय पैसे राहून एक महिनाभर
मित्रांनो चाळीस हजाराला व्यवहार झाला. बारा करड आहे ती. किती बोकडं किती पाटी आहे ती?
पाच बोकड आहे ते.
साला सामार आहे, साला सामार आहे. चला पैसे घ्या इकडं. पैसे पैसे का द्यायचे यांना सांगा फक्त.
हा, पैसे द्या लगेच <laughs> पैसे.
एक एक हे शंभर रुपये सर दिले. एक इकडं वाटो.
चॅनल येणार.
हा येणार ना?
रोख पैसे, रोख पैसे, रोख पैसे, चाळीस हजार रुपये.
पैसे रोख दिलेत म्हणून सांगा.
रोख रोख पैसे आहे ती.
हा, रोख, हा, रोख पैसे.
हे घे चल इकडे, चल जाऊ चल.
रोख माल घेतला म्हणल्यावर पैसे बी रोख द्यावं लागणार की इथंच.
पैसे पैसे रोख, चाळीस हजार रुपयाचा व्यवहार झाला, रोख
चल येतो
हा
पैसे.
आमचे बी.
हा
ए तुझं नाव सांग की त्यांना.
हन हनुमंत किरणा शेंडगे, शेळकेवाडी.
नाव सांगा. बर बर, कुठलं गाव? बर बर.
ए हकल काय होईल ते होईल. हकल लाटायचे लाटायचे. ए हकल केल्या का? तू कुठे गेला पोरग तुझं? कुठे कुठे पळायला का?
मित्रांनो आज तुम्हाला मी सातारमधील कोरेगावचा बाजार पूर्ण दाखवलेला आहे. तर मित्रांनो ह्या बाजारामध्ये शेळ्यांची खरेदी विक्री कशा पद्धतीने होते हे आज आपण बघितलं. मित्रांनो जर तुम्हाला खरेदी विक्री करायची असेल तर तुम्ही नक्कीच या बाजाराला येऊ शकता. आणि मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या जवळच्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.